मंडळी, शिवसेनेचे दोन गट झाल्यापासून uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यात भयंकर शत्रुत्व निर्माण झालंय हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. uddhav thackeray हे तेव्हापासून एकनाथ शिंदेंवर मिंधे, गद्दार अशी बेछूट टीका करत आलेत. तर एकनाथ शिंदे ही उद्धव ठाकरेंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. आता लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत uddhav thackeray हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर तुटून पडले आहेत. त्यात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास 12 मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत होत आहे. यात जो जास्तीत जास्त जागा जिंकेल त्याचा शिवसेनेवरील दावा खरा ठरणार आहे. त्यामुळे दोन्हींकडून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांना उधाण आलेलं आहे. पण आता अचानक राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात अशी चर्चा सुरू झाली आहे की ठाणे आणि कल्याण मतदारसंघात ठाकरे आणि शिंदेमध्ये साटलोटं झालंय. दरम्यान त्या मतदारसंघात दोघांनीही परस्पर सहमतीनं नुरा कुस्ती लावली आहे का अशी शंका राजकीय जाणकार उपस्थित करतायत. पण त्याची नेमकी काय कारणं आहेत? ठाणे कल्याणमध्ये ठाकरे आणि शिंदेमध्ये खरंच साटलोटं झालंय का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची अंतिम मुदत शुक्रवारी संपली. तसेच कोण कुठून लढणार याबाबतचं चित्रही आता स्पष्ट झालंय. महायुतीमध्ये ही जागा वाटपावरून मागचे 1.5-2 महिने रंगलेल्या गुऱ्हाळानंतर अखेरीस शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला 15 जागा आल्या आहेत. त्यामध्ये महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक, ठाणे, दक्षिण मुंबई हे मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरले आहेत. जागा वाटप मनासारखं झालं असलं तरी शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यासाठी कल्याण लोकसभेची जागा सर्वात महत्त्वाची आहे. त्याचं कारणही तसंच आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी एकनाथ शिंदे यांच्याकडून पुरेपूर काळजी घेतली जात आहे. तसं पाहिल्यास श्रीकांत शिंदे यांनी मागच्या 2 निवडणुकांपासून कल्याणमध्ये मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे. तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघातील 4 आमदार हे महायुतीचे आहेत. बाहेरून पाठिंबा देणाऱ्या मनसेचाही एक आमदार इथं आहे आणि एक स्थानिक स्वराज्य संस्थाही महायुतीकडे आहेत. अशा परिस्थितीत श्रीकांत शिंदे यांचा कल्याणमधून मोठा विजय होणं अपेक्षित आहे. मात्र असं असलं तरी ऐन निवडणुकीत काही दगाफटका होऊ शकतो याची चिंता एकनाथ शिंदे यांना आहे. त्याचं कारण म्हणजे श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार असतानाही भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून या मतदारसंघावर दावा केला जात होता. तसेच भाजपाचे वरच्या पातळीवरील नेतेही त्याबाबत संदिग्ध भूमिका घेत होते. त्यातच विठ्ठलवाडीमधील एका पोलीस ठाण्यात घडलेलं गोळीबार प्रकरणही शिंदेंसाठी चिंतेची बाब ठरलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे वैयक्तिक वादातून भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटातील पदाधिकारी असलेल्या महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. मात्र त्याचे राजकीय पडसादही उमटले होते. तसेच गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले होते. आता निवडणुकीच्या प्रचारामध्येही गणपत गायकवाड यांचे समर्थक हे शिंदेंच्या विरोधात दिसत आहेत.
त्यामुळे गणपत गायकवाड यांचा प्रभाव असलेल्या भागात श्रीकांत शिंदे यांचं नुकसान होऊ शकतं. तसेच या मतदारसंघावर दावा करणारे भाजपाचे पदाधिकारीही ऐनवेळी गडबड करू शकतात अशी शिंदेंना शंका आहे. अशी परिस्थिती असताना शिवसेना ठाकरे गटानं कल्याणमधून वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कुणीतरी प्रभावी नेता दिला जाईल अशी शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात होती. वैशाली दरेकर यांनी मनसेमध्ये असताना या मतदारसंघातून एकदा निवडणूक लढवली होती. तसेच त्यांना लाखाच्या वर मतही मिळाली होती. मात्र या गोष्टीला आता अनेक वर्षांचा काळ लोटून गेलाय. सध्याचं चित्र पाहता त्यांना कळव्यापासून ते अंबरनाथपर्यंत पसरलेल्या या मोठ्या मतदारसंघावर हवा तसा प्रभाव पाडता आलेला नाही. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी अंतर्गत संघान बांधून कल्याणचा मतदारसंघ श्रीकांत शिंदे यांच्यासाठी सेफ केल्याचं बोललं जात आहे. मात्र कल्याणचा मतदारसंघ सुरक्षित करत असताना एकनाथ शिंदे यांनी कल्याणच्या बदल्यात ठाण्याचा महत्त्वाचा मतदारसंघ ठाकरे गटाला अप्रत्यक्षरित्या आंदण दिल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे जवळपास 1.5-2 महिने तिढा चाललेल्या या मतदारसंघात एकनाथ शिंदे यांनी त्यांचे निकटवर्ती असलेल्या माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली आहे. विद्यमान खासदार असलेल्या राजन विचारे यांच्या तुलनेनं नरेश म्हस्के हे काहीसे दुबळे उमेदवार असल्याचा दावा केला जात आहे. नरेश म्हस्के यांचा ठाणे शहर सोडल्यास मतदारसंघातील इतर भागात फारसा प्रभाव नसल्याचं बोललं जात आहे. तसेच हा मतदारसंघ सुटल्यानं भाजपाचेही काही पदाधिकारी नाराज आहेत. विशेषतः येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले नाईक कुटुंबीय अधिकच नाराज आहेत. त्यामुळे ही निवडणूक म्हस्के यांना जड जाण्याची तर राजन विचारे यांचा लोकसभेचा मार्ग तिसऱ्यांदा प्रशस्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजन विचारे यांनी मागच्या निवडणुकीत जवळपास 4 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. त्यामुळे त्यांच्या मताधिक्यावर मात करून आघाडी घेणं ही फार कठीण बाब आहे. मात्र कल्याण आणि ठाण्याच्या जागेवरून शिंदे आणि ठाकरेंमध्ये साटलोटल झाल्याची चर्चा असली तरी ही चर्चा आणि दावे कितपत खरे आहेत याबाबत एक शंकाच आहे. त्याचं कारण म्हणजे ठाकरे आणि शिंदेमधून सध्या विस्तवही जात नाहीये हे तुम्हाला माहिती आहे. अशा परिस्थितीत हे दोघेही एकमेकांना छुपी मदत करतील यावर विश्वास ठेवणं काहीसं अवघड आहे. मात्र राजकारणात कधी कुठली समीकरणं जुळतील याबाबत काही सांगता येत नाही. त्यामुळे शंकेला वाव देखील आहे. ठाणे महानगरपालिकेतील एकेकाळचे सहकारी असलेल्या राजन विचारे यांच्या मदतीसाठी एखादी खेळी एकनाथ शिंदे खेळू शकतात. तसेच सद्यस्थितीत या दोन्ही मतदारसंघात आकारास आलेली राजकीय बेरीज वजाबाकीची समीकरणं पाहिल्यास कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आणि ठाण्यात राजन विचारे यांचं पारडं नक्की जड आहे. आता कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि uddhav thackeray गट यांच्यामध्ये खरंच काही अंतर्गत सेटिंग झालेली असेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्ट्सचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.